नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या NitinGuru या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्क्वॅपवर शाळेचे मूल्यांकन करताना गुगल ड्राईव्हचा कशाप्रकारे वापर करावा आणि त्या त्यामध्ये मानकांच्या लिंक अगदी सोप्या पद्धतीने कशाप्रकारे तयार कराव्यात ह्यासंबंधी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघणार आहोत आणि प्रत्यक्ष तसं प्रॅक्टिकल करून बघणार पण आहोत. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम गुगल ड्राईव्ह ओपन करा. ड्राईव्ह ओपन झाल्यानंतर प्लस चिन्हासमोरील न्यू या ब बटनावर क्लिक करा. न्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर न्यू फोल्डर या सब टॅबवर क्लिक करा. आता तुमच्यासमोर न्यू फोल्डर क्रिएट करण्यासाठी एक विंडो ओपन झालेली असेल. त्यामध्ये तुम्ही SQAAF twen two thousand twenty five असं टाईप करून न्यू फोल्डर क्रिएट करा. आता क्रिएट झालेला फोल्डर तुमच्या ड्राईव्हमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याला ओपन करा. त्याला ओपन केल्यानंतर तो तुम्हाला एम्प्टी असलेला दिसेल. आता मानकानिहाय पुराव्यादाखल तयार केलेला फाईल ह्या फोल्डरमध्ये अपलोड करण्यासाठी तुम्हाला न्यू या बटनावर टाईप करून फाईल अपलोड या ऑप्शनला क्लिक करावे लागेल आणि तुम्ही तयार केलेल्या मानकानिहाय फाईल्स तुम्हाला इथं अपलोड कराव्या लागणार आहेत, तर ते करून घ्या. इथं मी तीन मानकांच्या पुरावेदाखल फाईल म्हणजेच पी डी एफ इथं मी तयार केलेल्या आहेत. त्या आपण स्क्वॅप या फोल फोल्डरमध्ये अपलोड कशा करायच्या त्या मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर हे बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला त्या फा पी डी एफ स्वरूपातील मानकांचे पुरावे दाखल फाईल्स दिस दिसत आहेत. आपण त्याला अपलोड करूया. आता माय ड्राईव्हमध्ये स्क्वॅप फोल्डरमध्ये मधील उजव्या बाजूला तुम्हाला अपलोडिंग थ्री आयटम्स म्हणजेच आपले पुराव्यादाखल असलेल्या तीन पी डी एफ स्वरूपातील फाईल्स इथं अपलोड झालेल्या तुम्हाला पाहायला मिळतील.
आता अपलोड फाईलच्या समोरील तीन डॉटवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर शेअर ऑप्शन ऑप्शनवर क्लिक क केल्यानंतर आपल्यासमोर दोन सबटॅब ओपन होतील. त्या त्याच्या त्याच्यामधील शेअर्स या सबटॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशी एक विंडो ओपन होईल आणि त्यामध्ये जनरल ॲक्सेस याच्यामधील रिस्ट्रिक्टेड याच्यावर क्लिक केल्यानंतर खाली any one with the link यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि त्याच्यामध्ये जनरल ॲक्सेसमध्ये आपल्याला ही फाईल व्ह्युअर्स या मोडवर ठेवायची आहे आणि कॉपी लिंक या बटनावर क्लिक करून डन करायचे आहे. आता आपण कॉपी केलेली लिंक ही एम एस वर्ड ओपन करून आपल्याला आपले जे काही मानक आहेत त्याच्यानुसार ती लिंक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे की जेणेकरून <clears throat> प्रत्यक्ष आपल्याला मानके भरताना आणि त्यांचे पुरावे सादर करताना ही लिंक आपल्याला तिथं कॉपी करणे सहज होईल, सोपं होईल. त्याच्यासाठी आपल्याला एम एस वर्डवर आपल्याला काम करावं लागणार आहे. अशा प्रकारे उर्वरित आपण दोन आणि तीन मानकांची लिंक कॉपी करून घेऊया आणि त्याच्यासाठी आपल्याला एम एस वर्ड या ब्राउझरचा उप वापर करून घ्यावा लागणार आहे. अशा प्रकारे जेवढी मानके आपल्याला पुरावे दाखल सादर करावी लागणार आहेत तेवढी मान मानकांची लिंक आपल्याला एम एस वर्डवर कॉपी आणि पेस्ट करून ठेवावी लागणार आहे की जेणेकरून प्रत्यक्ष मानके आपल्याला भरताना आपलं काम सहज आणि सोपं होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आणखी बघण्यासाठी माझ्या NitinGuru या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.